कणेरी इथल्या सिद्धगिरी मठावर आजपासून 2 दिवसाच्या संत समावेश कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व संप्रदायातील अनेक संत महंत कणेरी मठावर दाखल झाले आहेत. आज दुपारी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सिद्धगिरी मठावर हजेरी लावली. फडणवीस यांनी कणेरी मठावरील गोशाळेला भेट देऊन गोमातेचं पूजन केलं. सिद्धगिरी संस्थानचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या संकल्पनेतून सिद्धगिरी मठावर 2 दिवसांच्या संत समावेश या अधिवेशनाचं आयोजन केलंय. त्यासाठी राज्यातील सर्व संप्रदायातील अनेक संत महंतांनी उपस्थिती लावली आहे. 2 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाला आज सकाळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हजर होते. समाज प्रबोधन, राष्ट्ररक्षण, राष्ट्र आणि समाज उन्नती, धर्मरक्षण अशा विषयांवर या परिषदेमध्ये विचारमंथन होणार आहे. त्याशिवाय आत्मशांतीचं दर्शन जगाला होईल. आम्ही सगळेजण एकत्र आलो तर परस्पर परिचय वाढेल, विचारांची देवाणघेवाण होईल, असं अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनी सांगितलं. राज्यातील धार्मिक सामाजिक परिस्थिती काय आहे याबाबतही काडसिद्धेश्वर महाराजांनी उहापोह केला. दरवर्षी घरातून गायब होणाऱ्या मुलींची संख्या लाखांच्या घरात आहे. केवळ 3.5 महिन्यात सोलापूर जिल्ह्यातून तब्बल 13,000 मुली घर सोडून गेल्या. या गंभीर परिस्थितीबद्दल या परिषदेत विचारमंथन होईल, असं अदृश्य काडसिद्धेश्वर महाराजांनी सांगितलं. सिद्धगिरी मठावर अनेक साधू संत महंत, वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, प्रबोधनकार, आध्यात्मिक प्रमुख, मठाधिपती आले आहेत. दरम्यान आज संध्याकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अधिवेशनाला उपस्थिती लावली. तत्पूर्वी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, खासदार dhananjay mahadik, सत्यजित कदम, माजी आमदार अमल mahadik, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नाथाजी पाटील यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कणेरी मठाकडे रवाना झाले. कणेरी मठावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी गोशाळेला भेट देऊन गायीचं पूजन केलं. यावेळी काडसिद्धेश्वर स्वामींनी नामदार फडणवीस यांना थेट गाय वासरू भेट दिली.